जनकल्याण दहिसर SRA प्रकल्प भ्रष्टाचाराविरोधात राजेंद्र पवार यांचे आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन पुढील 7 दिवस असेच राहणार आहेत. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी आणि प्रकल्पात बाधित असणाऱ्यांना तात्काळ घरं उपलब्ध करून द्यावीत, अशी ते मागणी करत आहेत. ते नेमकं काय म्हणतात ते पाहूयात.
विकासकांनी आणि SRAने, विकासक, SRA MHADA ह्या तिघांच्या संगनमताने ते हजारो कोटीच्या वरतीचा भ्रष्टाचार झालेला आहे. अपात्रधारकांना, अपात्र झोपडीधारकांना त्या लोकांनी बेघर केलेलं आहे. 294 अपात्रधारक आहेत, त्यांना बेघर केलेलं आहे. तसंच विकासकांनी बोगस ॲग्रीमेंट उपजिल्हाधिकारी SRAच्या इथे सबमिट केलं 600च्या वरती. तर माझं एकच म्हणणं होतं की जे अपात्र लोक आहेत त्याला विकासकांनी पात्र करून द्यावं.
टोटल किती संख्या आणि कशा पद्धतीने आहे?
आता विकास हे जो हा जो प्रोजेक्ट होता हा पार्ट 1, ह्या पार्ट 1मध्ये 636 लोकांना पात्र केलं होतं आणि 125 लोकांना अपात्र केलं होतं. तो हा प्रोजेक्ट होता 12,000 स्क्वेअर मीटरचा पार्ट 1चा आणि पार्ट 2चा होता प्रोजेक्ट हा होता 26,000 स्क्वेअर मीटरचा होता. पण विकासकांनी आणि ला SRAनी तो संयुक्त करून दिला. खरं म्हणजे तो वेगवेगळा प्रोजेक्ट होता आणि त्याच्या पाय त्या विकासकाचा फायदा होण्यासाठी SRA MHADA ह्याने तो प्रोजेक्ट संयुक्त करून दिला. त्याच्या पाय लोकांना तिथे आज जे बेघर झाले त्या लोकांना घरं मिळत नाही आहेत आणि त्याच्यासाठी मी आंदोलन केलेलं की बाबा विकासकांनी कसं काय लोकांना
साधारण दोन्ही पार्टमध्ये किती लोकसंख्या आहे?
एका पार्टमध्ये आहे टोटल पात्र अपात्रचं 1705 परिशिष्ट 2 प्रमाणे पार्ट 2मध्ये, पार्ट 1मध्ये परिशिष्ट क्रमांक 2 प्रमाणे 797 झोपडपट्टीधारक आहेत पात्र अपात्र, त्याच्यामध्ये 636 पात्र केलेले आहेत आणि 125 अपात्र केले. त्याच्यामध्ये कमर्शियल आणि RC अशा मिळून 125 लोकांना त्यांनी अपात्र केलेले आहे.
नेमकी तुमची मागणी काय आहे आणि कोणाकडे आहे?
माझी मागणी फक्त एवढीच होती, SRAकडे जवळ होती की की ह्या लोकांना पात्र करून देण्यात यावे. पण सदरू शासनाचा 2018चा GR किंवा 2011च्या GRनुसार आम्ही जे परिपत्रक भरल्यानंतर सुद्धा त्या परिपत्रकावरती कुठलाच निर्णय घेतला नाही. ते परिपत्रक असंच ठेवलेलं आहे आणि आजपर्यंत त्यांना पात्र करून दिलेलं नाही.